Hi student, Bhavna Jadhav classes या चॅनेलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर बघा, खूप विद्यार्थ्यांची रिक्वेस्ट होती की B Com first year second semester याचे क्वेश्चन पेपरचा व्हिडिओ आम्हाला पाहिजे, तसेच क्वेश्चन पेपर आम्हाला भेटत नाही, तर याचा व्हिडिओ बनवा. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण B Com first year second semester यामधील तुम्हाला पेपर पॅटर्न मी सांगणार आहे. तर बघा, बिझनेस इकॉनॉमिक्स याचा आपण आज पेपर पाहणार आहोत दोन हजार तेवीसमध्ये झालेला. तर बघा, तुम्हाला वेळ असतो तीन तास आणि इथे तुम्हाला जे नोट्स दिलेले आहेत, तर बघा, प्रश्न पहिला अनिवार्य आहे, म्हणजे जो काही तुम्हाला प्रश्न पहिला सोडवायला सांगितलेला असतो तो कंपल्सरी तुम्हाला सोडवायचाच असतो. त्यानंतर सर्व प्रश्न सोडवणे अनिवार्य आहे. त्यानंतर उजवीकडील अंक या प्रश्नाचे गुण दर्शवतात. बघा, तुम्हाला क्वेश्चन पेपरमध्ये गुण दिसत असतील. पहिला प्रश्न वीस मार्कासाठी, दुसरा प्रश्न पंधरा मार्कासाठी, तसेच तिसरा प्रश्न पंधरा मार्कासाठी, चौथा प्रश्न पंधरा मार्कासाठी आणि पाचवा प्रश्न हा दहा मार्कासाठी असतो. तर बघा, टाईम तुम्हाला असतो दहा ते एक, मॅक्झिमम पंच्याहत्तर मार्कचा हा तुमचा पेपर असतो. तर बघा, पेपर आहे बिझनेस इकॉनॉमिक, तर यासाठी वेळ असणार आहे तीन तास. तर दोन हजार तेवीस यामध्ये पेपरमध्ये आलेला जो काही पहिला प्रश्न होता, तर बघा, पहिला प्रश्न होता जे इंग्लिश मीडियमचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी हा वरील इंग्लिशचा क्वेश्चन आहे आणि जे मराठी मीडियम विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी हा क्वेश्चन मराठीमध्ये दिलेला आहे. व्यवस्थित अगोदर क्वेश्चन वाचून घ्यायचा आहे. तर बघा, दोन हजार तेवीस यामध्ये या पेपरमध्ये आलेला प्रश्न पहिला, मक्तेदारीयुक्त स्पर्धा म्हणजे काय आणि मक्तेदारीयुक्त स्पर्धेची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. तर बघा विद्यार्थ्यांनो, हा वीस मार्कासाठी प्रश्न असतो. तुम्हाला मक्तेदारीयुक्त स्पर्धा म्हणजे काय आणि त्या स्पर्धेची वैशिष्ट्ये लिहिणे आवश्यक आहे. यामध्ये तुम्ही मक्तेदारीयुक्त स्पर्धा लिहित असताना अगोदर याची तुम्हाला प्रस्तावना लिहायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला याच्या तीन कमीत कमी तीन डेफिनेशन लिहिणे आवश्यक आहे, म्हणजे याच्या तीन व्याख्या लिहून तुम्हाला त्याची वैशिष्ट्ये स्पष्ट करायची आहेत. तर बघा, वैशिष्ट्ये स्पष्ट करत असताना काय करायचं, जेवढी काही वैशिष्ट्ये आहेत ती अगोदर खालीलप्रमाणे आहेत असे सांगून ते पूर्ण वैशिष्ट्ये लिहून घ्यायचे. त्याच्यानंतर प्रत्येक पॉईंटचं लिहून त्याचं विश्लेषण करायचं आहे. तर पहिला प्रश्न असतो तुमचा वीस मार्कासाठी. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे बघा, दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला होता, पूर्ण स्पर्धेत उद्योगाचे दीर्घकालीन संतुलन स्पष्ट करा. याला ऑर आहे, पूर्ण स्पर्धेची व्याख्या सांगून त्याची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. तर बघा, पहिला जो प्रश्न आहे हा तुम्हाला कंपल्सरी सोडवायचाच आहे. याला वीस गुण आहेत, याला ऑरमध्ये काहीही दिलेलं नाही. तर त्यानंतर तुम्हाला दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा यामध्ये तुम्हाला ऑरमध्ये दिलेले प्रश्न आहेत.
जे तुम्हाला योग्य म्हणजे सोपे वाटतील तर ते तुम्ही लिहू शकता. तर बघा दुसरा प्रश्न यामध्ये पूर्ण स्पर्धेत उद्योगाचे दीर्घकालीन संतुलन स्पष्ट करा किंवा पूर्ण स्पर्धेची व्याख्या सांगून त्याची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. तर बघा कुठलाही प्रश्न सोडवत असताना तुम्ही अगोदर त्या त्याचं उत्तर लिहित असताना अगोदर तुम्हाला प्रस्तावना लिहायची आहे. प्रस्तावना असा पॉईंट टाकून तुम्हाला प्रस्तावना लिहायची आहे. त्याच्यानंतर त्याच्या व्याख्या लिहायच्या आहेत. त्याच्यानंतर त्याची वैशिष्ट्ये स्पष्ट करायची आहेत. त्यानंतर तिसरा प्रश्न होता पहा, मूल्यभेद म्हणजे काय आणि मूल्यभेदाचे प्रकार स्पष्ट करा. जर तुम्हाला हा येत नसेल तर तुम्हाला इथे बघा ऑरमध्ये देण्यात आलेला आहे मक्तेदारी म्हणजे काय आणि मक्तेदारीची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. अशा पद्धतीने तुम्हाला दोन क्वेश्चन दिले जातील. तर हे व्यवस्थित वाचून जो तुम्हाला योग्य सोपा वाटतो तर तो तुम्हाला सोडवायचा आहे. त्यानंतर प्रश्न चौथा आहे, नफ्याचा अनिश्चिततेचा सिद्धांत स्पष्ट करा आणि किंवा मध्ये आहे मजुरीचा सीमांत उत्पादका उत्पादकता याचा सिद्धांत सांगा. तर हा चौथा प्रश्न आहे. त्यानंतर बघा याला गुण असणार आहेत पंधरा. फक्त जो काही तुमचा पहिला प्रश्न आहे याला गुण असतील वीस, बाकी पंधरा दुसरा प्रश्न, तिसरा, चौथा या तिन्ही क्वेश्चनला पंधरा पंधरा गुण असतील. त्यानंतर प्रश्न पाचवा आहे शॉर्ट नोट्स, म्हणजेच खालीलपैकी कोणत्याही दोनवर संक्षिप्त टिपा लिहायच्या आहेत. तर पाचमध्ये तुम्हाला चार क्वेश्चन दिले जातील, त्यावरती तुम्हाला टिपा लिहायचा आहे. तर बघा पहिला आहे अल्पाधिकाराची संकल्पना, त्यानंतर खंडाची संकल्पना, तिसरा आहे व्याजाची संकल्पना आणि चौथा आहे अल्पाधिकारात किंमत निश्चिती. तर अशा पद्धतीने चार शॉर्ट नोट्स तुम्हाला म-, विचारले जातील, त्यामधील कोणतेही दोन सोडवायचे आहेत. एक शॉर्ट नोट्ससाठी तुम्हाला पाच गुण भेटतील, तर दोन्ही शॉर्ट नोट्स लिहिला तर तुम्हाला दहा गुण भेटून जातील. तर अशा पद्धतीने हा बिझनेस इकॉनॉमिक याचा पेपर तुमचा असणार आहे. तर तुम्हाला, अ, या म-, दोन हजार चोवीसमध्ये बी विचारण्यात, म्हणजे जो, जो काही तुमचा दोन हजार चोवीसमध्ये एक्झाम होणार आहे B Com first year second सेमिस्टरचा आपण पेपर पाहत आहोत, तर अशाच पद्धतीने पॅटर्नसुद्धा असेल आणि यातीलच काही प्रश्न तुम्हाला, अ, या सेमिस्टरला म्हणजे, अ, जी काही तुमची आता एक्झाम होणार आहे मार्चमध्ये तर त्यामध्ये विचारले जाऊ शकतात. तर तुम्ही याचासुद्धा अभ्यास करू शकता. तर अशा पद्धतीने हा बिझनेस इकॉनॉमिक याचा फॉर्मॅट आहे. यातील प्रश्न असे विचारले जातात. पहिला प्रश्न वीस मार्कासाठी विचारला जातो, हा तुम्हाला कंपल्सरी सोडवणे आवश्यकच आहे. त्यानंतर दुसरा, तिसरा आणि चौथा या हा प्रश्न पंधरा पंधरा गुणांसाठी असतात आणि शेवट हा प्रश्न दहा मार्कासाठी असतो.
नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण B.com 1St year यामधील सेकंड सेमिस्टरमधील बिझनेस कम्युनिकेशन याचा पेपर आपण पाहणार आहोत. जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनेलवरती तुम्हाला बी कॉम बारावी तसेच दहावी क्वेश्चन पेपर नोट्स वगैरे सर्व मिळून जातील. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, जेणेकरून यापुढील येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी भेटत राहील. त्याचबरोबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टेलिग्राम चॅनेलची लिंक दिलेली आहे. ज्यांना कोणाला याचा फोटो किंवा पी डी एफ पाहिजे असेल त्याने टेलिग्राम चॅनेलची लिंक जॉईन करा, त्यावरती मी याचा फोटो शेअर केलेला आहे. धन्यवाद.